सोलापूरचा विकासाभिमुख नेतृत्व, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची मुलूक मैदानी तोप माननीय श्री संतोषभाऊ पवार यांचा आज वाढदिवस. भाऊ म्हणजे एक विश्व. भाऊंच्या बाबतीत सांगायचं झालं तर तू पुढे चल आणि मी तुझ्या सोबत आहे, अशा पद्धतीनं मार्गदर्शन नेहमी जेवढे आमचे फ्रंटल सेल अध्यक्ष, कार्याध्यक्ष आहेत, त्याचसोबत इतर पदाधिकारी आहेत, त्यांना सगळ्यांना या गोष्टीचा अनुभव खास प्रामुख्याने करायला मिळतो. मला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्षात येऊन जवळपास सात एक सात महिने झाले. या सात महिन्याच्या कालावधीत भाऊंना मी अगदी जवळून बघितलो. भाऊंची कार्यपद्धती, प्रशासनावर असणारे वेगळं वलय आणि काम करून घेण्याची एक वेगळी पद्धत जर कुणाकडे असेल तर ते फक्त संतोष भाऊ पवार. फक्त नाम काफी आहे असं वाटतं या ठिकाणी मला. आज त्या नेतृत्वाचा वाढदिवस बघा ते कसं असतं. आज त्यांचा वाढदिवस आणि ते इतरांचा वाढदिवस साजरा करतात, मात्र स्वतःच्या वाढदिवसा दिवशी ते स्वतःच आपली रायगडची पुण्य पावनभूमी या ठिकाणी आज कुटुंबासमवेत देवदर्शनासाठी, छत्रपती शिवाजी महाराजांच्या दर्शनासाठी आज रायगडवर उपस्थित आहेत. भाऊ नसतानाही आपण अशाच पद्धतीनं चांगला कार्यक्रम घ्यावा असं मला बऱ्याच दिवसापासून वाटत होतं. आपण बघतो वायपट खर्चाला फाटा देत आज सामाजिक कार्यात एक वेगळा उपक्रम राबवण्याची काळाची गरज आहे. त्यानुसार आपण वायपट खर्चाला फाटा देत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोशल मीडिया विभागाच्या वतीनं आज सुप्रसिद्ध असे कलाकार अंबादास कनकट्टी, ज्यांनी अल्पावधीतच आपल्या नावाची प्रसिद्धी सोलापूर शहर सह संपूर्ण राज्यात केली, अनेक ठिकाणी त्यांचे कार्यक्रम होत असतात, त्यांचं मी सुरुवातीला प्रथम व्यासपीठावर स्वागत करतो. त्याचसोबत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या समितीवर अध्यक्षपदी निवड झालेल्या आमच्या मोठ्या ताई, आमचे मार्गदर्शक, शहराध्यक्षा महिला आघाडी संगीताताई जोगदनकर यांचं मी व्यासपीठावर स्वागत करतो. त्याचसोबत महिला आघाडी सचिव प्राजक्ताताई बागल हे देखील उपस्थित आहेत. डॉक्टर सेल विभागाचे अध्यक्ष संदीप माने साहेब हे देखील उपस्थित आहेत. युवक समन्वयक माझे मित्र, माझा प्रत्येक कार्यात नेहमी मला साथ देत असतात असे महेशजी कुलकर्णी भाई महेशजी कुलकर्णी साहेब, त्याचसोबत डॉक्टर खंडागळे सर, त्याचसोबत डॉक्टर सेल विभागाचे कार्याध्यक्ष ज्यांनी हा कार्यक्रम घेण्यासाठी अनेक वेळा आमच्याशी आमच्या दोघांची बऱ्याच वेळा चर्चा झाली आहे, कार्यक्रम काय घ्यायचा काय घ्यायचा. माझ्या डोक्यात एकच विजन होता, या बोर्डिंगमधील विद्यार्थ्यांना कशा प्रकारे त्यांचं मनोरंजन करता येईल आणि त्यांच्यापर्यंत समाज उपयोगी आवश्यक साहित्य कसं मिळेल त्यांना. आणि आजच्या दिवशी, आजच्या पवित्र दिवशी, भाऊंच्या वाढदिवसा दिवशी या विद्यार्थ्यांचं तोंड गोड करण्यासाठी या ठिकाणी आपण हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
गोड बोलणारा पोपटी आपल्याला सांगतोय, तुम्ही नेहमी हसत राहा. सुंदरसा पोपट, सुंदरसा मोर आलेला आहे. इतकं सुंदर पिसारा, डोळे बंद, ए बंद माडो, हा हा शाबास. इतकं सुंदर मोर आलेला आहे, मोर नाचत आहे आणि आपण सांगतोय नेहमी आनंदित राहा, ज्याला राग त्याला रोग म्हणे. इतकं सुंदर मोराचा आवाज, सुंदरसा सुगरण पक्षी इतकं सुंदर गातोय, इतका छोटासा आणि इतकं सुंदर आवाज. पाण्यामध्ये राहणारा जल है तो कल है, इतकं सुंदर बदकाचा आवाज. आणि कावळाही इतकं सुंदर बोलतोय आणि नेहमी स्वच्छ राहतोय, कारण नेहमी आपण स्वच्छ राहिलं तर आपल्याकडे रोग कुठलाही येणार नाही. इतकं सुंदर कावळाचा आवाज. अरे बापरे, अजून एक कावळा आला.